हाय फ्रेंड्स, मी अमित मुंडे तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करतो. मी तो पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता, मला वाटलं नाही बऱ्याच दिवसाच्या नंतर एक ब्लॉग टाकला होता, तो त्याला पण व्ह्यू चांगले गेले. तो त्याचमुळे थोडासा आता इन्स्पायरिंग म्हणून लगेच आज आपण आलोय चिकन थाळी खायला आणि ती आहे सावजी बिर्याणी. इथे आपण आलेलो आहोत आणि इथे आपण खाणार आहोत आज चिकन थाळी, जी की एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये आहे. सोबत बिर्याणी पण खाणार आहोत आणि तो एकंदरीत हा ब्लॉग नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर चला तर मित्र, व्हिडिओला आता स्टार्ट करू. तर मित्र, आपण आलेली आपली थाळी आणि आपली ही आहे सावजी स्पेशल थाळी. प्रशांत, थोडं अलीकडे. त्याच्यामध्ये ही अशा प्रकारची थाळी आहे आणि ही आहे याच्यामध्ये सूप आहे, हे आहे त्यांचा आचार, चिकनचा आचार, हा आहे खिमा, हे आहे ग्रेव्हीवाला चिकन, हे आहे सुक्क चिकन आणि हे आहे अंडे आणि हा आहे राईस आणि सोबत दोन तंदूर रोट्या. सो ही आपली थाळी अशी एक आहे. सो आता आपण त्याला आता टेस्ट करू. पहिला ग्रेव्ही बघू कशी आहे. हम्म ग्रेव्ही छान आहे. दुसरा यांचा खिमा. प्रत्येक थाळीमधला फेवरेट पदार्थ आहे आपला. So three two one subscribe. हम्म बर. आणि हे आहे चिकन लोणचं, हे ट्राय करूत आपण. हम्म एक नंबर. आणि आता राहिलं आपलं सुकं चिकन, थोडीशी ग्रेव्ही.
हम्म. आणि हे पीस, तुम्ही पीस पाहू शकता, एकदम स्मूथ शिजलेलं आहे. आता ट्राय करू आपण. हम्म. एक नंबर थाळी, एक नंबर आहे मित्र. त्याला आपली दहा पैकी नऊ रेटिंग असेल. आणि एकंदरीत ही थाळी तर मला आवडलेली आहे. आणि सोबत आता आपल्या आहे की आपण सावजी स्पेशल चिकन बिर्याणी मागवलेली आहे, ती पण आता ट्राय करू. तर त्या आधी फक्त हे राहिला एक सूप. क्या बात आहे, असं जेवण असल्यावर एक नंबर वाटेल. आता आपण ट्राय करू बिर्याणी. तर मित्र, ही आलेली आपली सावजी चिकन स्पेशल बिर्याणी. बिर्याणी, आ मसाला पीस, क्या बात आहे. आजचं जेवण एक नंबर होणार आहे. तुम्ही बिर्याणी पाहू शकता, जरा जवळ येशील. मसाला, राईस आणि पीस सुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे, जे की काढते सुद्धा. आणि सोबत आहे हा दही कांदा. आता आपण टेस्ट करू याची. ऍक्च्युली ना खरं सांगायचं म्हणलं तर बिर्याणी हाताने खाल्ल्याशिवाय टेस्ट येणारच नाही. हम्म, बेस्ट बिर्याणी चांगली आहे. शाबास. मित्र, बिर्याणीची किंमत आहे एकशे चाळीस रुपये. तो एकशे चाळीस रुपयाच्या किमतीमध्ये बेस्ट बिर्याणी मला तरी वाटली. आणि की आपण पीस ट्राय करू. तुम्ही पीस पाहू शकता. हम्म. मित्रांनो, चिकन बिर्याणी सुद्धा याला पण दहा पैकी आठ आहेत, टेन ऑफ एट मार्क्स आहे त्याला. तो दहा पैकी आपण ह्याला आठ स्टार देऊ. एकंदरीत जेवण तरी मला आवडलेलं आहे. आणि एकदा आता आम्ही हे संपवण्याचा प्रयत्न करतो. आता भेटू आपण शेवटी.
मित्र, एकंदरीत मी ही स्पेशल चिकन सावजी थाळी खाल्ली, मला तर जाम आवडली आणि थाळीमध्ये पीसेसही भरपूर होते आणि स्पेशली जो खिमा होता तो तो मला खूप आवडलेला आहे. आणि तुम्ही पण नक्की या इथं व्हिजिट करा. अं, पत्ता तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि अं, बिर्याणी पण टेस्ट खूप चांगली होती अं, पैशाच्या मानाने. सो एकंदरीत हा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.